नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण या ब्लॉगमध्ये बघणार आहोत पाणी व्यवस्थापन, म्हणजे दुसरा फेर आपल्या चण्याला चालू झालेला आहे. तर या चण्याला आपल्या हरभऱ्याला तब्बल चौदा दिवस होत आहे. आजची चोवीस अकरा दोन हजार चोवीसची तारीख आहे. तर पूर्ण ताशी लागलेला आहे आणि तुम्ही बघत आहे ओलीत आपलं काल रात्रीपासूनच चालू झालेलं आहे. हे बघा, समजा आज पहाटे पहाटे शिप लावलेली आहे, आपण साडेचार वाजता शिप लावलेली आहे आणि आता चार घंटे हे शिप राहणार आहे शेतकरी मित्रांनो. चार चार तासाचाच फेर आहे. तर हरभरा तर पूर्ण निघाला आपला, तर लगेच आपल्या ह्या चौदा दिवसाच्या फरकातून एक दिवस सोडून द्या, आपण बारा तारखेला ओलीत चालू केलं हरभरा पेरणीपासून, तर तेरा तेरा दिवसांना आपला प्रत्येक फेर प्रत्येक शिपीला बसणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्या ज्या ठिकाणी पहिला फेर गेला त्या त्या ठिकाणी बघा. तर पाणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तुमचा पहिला फेर जर कमी गेलेला असेल, कमी दिलेला असेल, चेना जर व्यवस्थित निघाला असेल तर तुम्ही लगेच ताबडतोब दुसरा फेर द्या शेतकरी मित्रांनो चेना निघाल्यानंतर. कारण की ज्या ज्या ठिकाणी चेना निघत नाही शेतकरी मित्रांनो, पाण्याची मात्रा कमी बसते, तर दुसरा फेर लगेच देणे आवश्यक आहे, जेणेकरून याची वाढ होईल, चेन्याची ओलावा कमी नाही भेटणार आणि फडतुडणार ना शेतकरी मित्रांनो. आता पोझिशन कोणती आहे आपली, चेन्याला तर पंधरा दिवस होऊन गेले, समजा आता चौदा दिवस झाले तर जवळपास पंधरा दिवस पकडून घ्या शेतकरी मित्रांनो पेरणीपासून चौदा पंधरा दिवस. तर ह्या चण्याचं फडतुडते शेतकरी मित्रांनो, ह्या ब्रँचेस करतो, म्हणजे तीस दिवस झाले, तीस बत्तीस दिवस झाले की फुलावर येतो, एकट दुकट फुलावर सुटायला चालू होतो. तर त्याच्या अगोदरच चौदा पंधरा दिवसापासूनच तो फुटवे करतो शेतकरी मित्रांनो. जसं ह्या हे बघा, दोन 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 फडतुडे काढले, दोन दोन फांद्या काढलेल्या आहे.
हे बा.
आता जर याला पाण्याची जर मात्रा कमी बसली, पाणीच जर नाही मिळालं तर ह्या फडतुडणार नाही आणि आता समोर थंडी पडणार आहे. आता पाणी देऊन राहिलो आणि थंडी पडणार आहे, थंडी जास्त पडणार आहे. तर या थंडीचा फायदा नक्की घ्या शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर ओलावा भरपूर असेल, तुमची जमीन पाण्याचा निचरा जास्त करत असेल तर पाणी आवश्यकच आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. तर ओलावा कमी नाही पडला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण चना पेरणीनंतर पहिलं पाणी देतो, त्या पहिल्या पाण्यात चना बऱ्याचशा ठिकाणी निघत नाही शेतकरी मित्रांनो, आयपाय पडतात. तिथे असे बारीक अंकुर दिसत असेल तुम्हाला, चना अजूनही निघतो शेतकरी मित्रांनो. कुठं खोल असं जसं ह्या आता ह्या मोठा झालेला, आता ह्या बारीक आहे, हे बघा असे ठिकठिकाणी आहे. तर ह्या चण्याला म्हणजे ह्या पाण्यातनी चना लवकर निघून येईल शेतकरी मित्रांनो.
फास्ट निघून येईल आणि हे पाणी दुसरा फेर पाण्याचा गेला की याची वाढ लवकर होते शेतकरी मित्रांनो, चना फास्ट वाढेल. पाणी कमी नाही भेटलं पाहिजे, चणाला ही पाण्याची आवश्यकता आहे. चना हे पीक कमी पाण्याचं असून तरी त्याला पाणी पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर असं व्यवस्थापन आहे आपलं. दुसरा फेर चालू झालेला आहे. तर प्रत्येक शेतकरी आपल्या जमिनीनुसार आपल्या व्यवस्थापनानुसार पाणी व्यवस्थापन देत असतो. तर चण्याला आपली जमीन पण पाणी द्या शेतकरी मित्रांनो. तुमची जमीन जास्तच निचरा करत असेल पाण्याचा तर आता पंधरा वीस दिवस पंधरा सोळा दिवस झाले असेल तर चण्याला दुसरा फेर आवश्यकच आहे. तर दुसरा फेर चालू तर झालाच आपला. तर तुम्ही किती दिवसांना पाणी दिलं पेरणीपासून चण्याला, नक्की कमेंटद्वारे सांगा शेतकरी मित्रांनो. तुम्ही किती दिवसांनी पाणी दिलं, दुसरा फेर चालू झाला का नाही झाला. पट पाण्याचा तो विषयच नाही. पट ज्या शेतकऱ्यांनी पट पाणी दिलं त्या शेतकऱ्याला पाणी दुसरं पाणी द्याच नाही लागत. आता डायरेक्ट महिन्याभराने पाणी एक द्या लागलं तर द्या लागलं त्यांना, पण स्प्रिंकलरचं जे पाणी आहे त्यांना पाणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, कारण की पाणी पाहिजे. बघा, पहिला फेर आपण चार चार घंट्याचा दिला, आता दुसरा फेर चार चार घंट्याचा दिला. आता या फेरमध्ये पूर्ण फेर जाणार, पाच दिवसात आपला फेर जाईन शेतकरी मित्रांनो. सहा एकराचा फेर गेला की वयानी येऊ देणार, वयानी आली का आपलं तणकट येते, तणकट, डावरणी आणि एक फवारणी शेतकरी मित्रांनो. ह्या पंधरा दिवसात पूर्ण हे तीन कामं झाले पाहिजे. डवरणही झालं पाहिजे, फवारणी झाली पाहिजे आणि निंदनही झालं पाहिजे. निंदन येतेच. आता या पंधरा दिवसात चना इथला वाढला, चार चार बोटं झाला शेतकरी मित्रांनो, आणि ब्रँचेस पण करत आहे बघा. चार चार बोटाची हाईट झाली आणि ब्रँचेस, आणि इथून एका पंधरा दिवसानंतर तीस दिवस होणार, आपले तिन्ही कामं होऊन जाणार सगळे व्यवस्थित. आणि तीस एकतीस बत्तीस दिवस झाले का आपल्याला पुन्हा म्हणजे एकट दुकट फुल दिसणार आणि पुन्हा तिसरा फेर चालू होणार शेतकरी मित्रांनो, पुन्हा तिसरा फेर चालू होणार. म्हणजे तो बी बारा तेरा दिवसांनी फेर तिसरा फेर आपला व्यवस्थित चालू होणार. म्हणजे एका एका महिन्यात तीस दिवसात तीन फेर पेरणीपासून. तर तिसरा फेर का चालू होणार, कारण की फुलावर सुटणार. फुलावर सुटल्यानंतर त्याला पाण्याची आवश्यकता लागेलच, जमिनीत ओलावा कमी होईल, आपलं डवरण होणार, निंदन होणार, फवारणी होणार, ओलावा कमी होईल. तर फुल सुटायला, त्याला ब्रँचेस करायला, अजून वाढ व्हायला, फुल धरून वाढ व्हायला पाण्याची आवश्यकता लागेलच. त्याच कारणाने आपल्याला तिसरा फेर तिसरा फेर भरपूर होणार.
तिसरा फेरही आपण चार चार तासाचा देणार. ओलावा पाहून जमिनीमध्ये पाच घंट्याचा होऊ शकतो. बघा हे बघा, आताही ते तणकट निघालेलं आहे. हे बघा, आता हे तणकट ह्या फेरमध्ये वाढून येणार आणि हे डवऱ्याला चाललं जाणार शेतकरी मित्रांनो. हे बघा, असे गुच्छ गुच्छ निघालेले आहे आपल्या. हे बघा, दुधीच दुधी आहे. ते हे तणकट वाढू द्यायचं आहे आणि हरभरा आपला अजून काही डवऱ्यालायक झाला नाही आहे, याला वाढ होऊ द्यायची आहे. बघा, हे तास आपण पेरलेलंच नाही आहे, जाण्या येण्यासाठी रस्ता या तीन फुटाचा. तर या पद्धतीने आपलं व्यवस्थापन आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही किती किती दिवसाच्या अंतरानं पाणी देता, किती किती दिवसाच्या फरकानं दुसरं तिसरं चौथं पाणी देता, नक्की कमेंटद्वारे सांगा शेतकरी मित्रांनो. तर ह्या व्हिडिओ कसा वाटला, कशी वाटली माहिती, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.